एक निर्णय क्रिकेटमध्ये काय करू शकतो या प्रश्नाचं खरं उत्तर कोण देऊ शकत असेल तर तो आहे श्रेयस अय्यर. याच्यासमोर दोन ऑप्शन्स होते, स्वतःचा माइलस्टोन की टीमची गरज. हे ऑप्शन्स त्याच्यासमोर दोनदा आले, त्यानं दोन्ही वेळेस टीमला निवडलं. याचा फायदा म्हणजे पंजाबनं मॅच मारली. मॅच शेवटच्या ओव्हरपर्यंत गेली, पण पंजाबच्या हातून निसटली नाही. मोठा स्कोअर केला म्हणजे मॅच जिंकली. हे आता घडत नाही हे दिल्ली लखनौच्या मॅचनं दाखवून दिलं होतं. पण पंजाबनं चुका रिपीट केल्या नाहीत आणि घासून झाली नसली तरी एक भारी मॅच बघायला मिळाली, ज्याचा हिरो होता श्रेयस अय्यर. नेमकं काय घडलं, अय्यरचा कुठला निर्णय भारी ठरला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. टॉस जिंकला गुजरातनं. मोदी स्टेडियम हे त्यांचं होम ग्राउंड, इथलं पिच आहे पाटा. 19 नोव्हेंबरला नव्हतं ही गोष्ट वेगळी, पण 25 मार्चला मात्र होतं. त्याचाच फायदा पहिल्या इनिंगला पंजाब किंग्सनं घेतला. त्यांनी दुसऱ्या बॉलपासून ताकद लावली आणि स्कोर पळवत नेला. पहिल्या 3 ओव्हर्समध्ये 28 विदाऊट लॉस हा चांगला स्कोर होता. पंजाबनं हाच रिदम कंटिन्यू करायचं ठरवलं, पण नेमका प्रभसिमरन आउट झाला. पहिली विकेट गेली, पण पंजाबला अपेक्षित असलेला स्टार्ट मिळाला होता. पंजाबच्या बॅटिंगमध्ये 3 जणांचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे. पहिले दोघं म्हणजे प्रियांश आर्या आणि शशांक सिंग. 24 वर्षांच्या प्रियांशची ही पहिली IPL match, पण हा सिराजला फेस करायला स्ट्राईकवर आला आणि याचा पहिला स्कोरिंग शॉट होता 4. नंतरही त्यानं सिराजलाच टार्गेट केलं, पण अर्शद खानच्या एका ओव्हरमध्ये 20 रन्स करत पंजाबची बॅटिंग स्टाईल कशी असेल हे दाखवून दिलं. राशीदनं त्याला शार्प टर्नच्या जोरावर फसवलं, पण रबाडा, सिराज, राशीद या टॉपच्या इंटरनॅशनल बॉलर्स समोर प्रियांश प्रचंड आत्मविश्वासानं खेळला. त्यानं अजिबात घाई केली नाही, तर खराब बॉलची वाट बघून स्कोर पळवला. त्याच्या शॉटमध्ये रिस्क होती, पण गरज असतानाच. दुसरा विषय शशांक सिंगचा. प्रियांश आणि श्रेयसनं पंजाबला बूस्ट दिला असला तरी पंजाबची मिडल ऑर्डर म्हणावी अशी चालली नव्हती. मॅक्सवेल शून्यावर गेला, ओमरझाई आणि स्टॉइनिसनं कॅमिओच केले, पण त्यामुळं स्कोर 200च्या उंबरठ्यावर पण आला नाही. 200च्या पलीकडे गेला शशांक सिंगमुळं. शशांक बॅटिंगला आला 7व्या नंबरला, तेव्हा स्कोर होता 162 रन्स. हातात 4 ओव्हर्स होत्या. शशांकनं गिअर टाकला, त्यानं टार्गेट केलं राशीद खानला. राशीदच्या 18व्या ओव्हरला 20 रन्स काढले आणि तिथंच स्कोर 200च्या पलीकडे गेला. 19व्या ओव्हरला एकच फोर आली, पण रन्स आले 10. मग आली शेवटची ओव्हर. सिराज बॉलिंगला, शशांक बॅटिंगला, श्रेयस अय्यर 97 रन्सवर, सेंचुरीपासून एक शॉट लांब. पण शशांकनं नुसती स्ट्राईकच आपल्याकडे ठेवली नाही, तर त्यानं डाव खऱ्या अर्थानं फिरवला. या ओव्हरमध्ये शशांकनं 22 रन्स केले, यातल्या 5 बाउंड्रीज होत्या. गुजरातच्या पिचवर प्रत्येक रन महत्वाचा आहे याची जाणीव शशांकला होती, त्यामुळं त्यानं आपल्या प्रत्येक शॉटवर विश्वास दाखवला. त्यानं खेळलेल्या 16 बॉल्सपैकी फक्त एकच बॉल डॉट होता, फक्त एकच बॉल. त्याची 50 आणि अय्यरची सेंचुरी दोन्ही हुकलं, पण या दोघांनी 244चा स्कोअर बोर्डवर लावला. अर्थात यात सगळ्यात मोठं क्रेडिट होतं श्रेयस अय्यरचं. सगळ्यात महागडा प्लेअर ठरलेला रिषभ पंत आदल्या दिवशीच फेल गेला होता, त्यामुळे अय्यरचं नेमकं काय होणार याकडे लक्ष होतंच. पण पंजाबच्या कॅप्टननं स्वतःची सेफ्टी न बघता टीमसाठी निर्णय घेतला आणि पहिला स्कोरिंग शॉट खेळला 4. 2 बॉलच्या अंतरानं फ्लिकचा 6. हे सगळं रबाडाला. Captain leading from the front हे उदाहरण श्रेयस अय्यरनं दाखवलं. रबाडा, राशीद, सिराज हे तिन्ही टॉपचे बॉलर्स अय्यरनं फोडून काढले. प्रत्येकाच्या बॉलिंगला रन्स वसूल होत होते. साहजिकच गिलकडचे ऑप्शन कमी झाले. त्यानं प्रसिद्ध कृष्णाला बॉलिंगला आणण्याची रिस्क घेतली आणि हीच रिस्क महागात पडली. श्रेयस अय्यर म्हणाला, सुट्टी नाही. त्यात प्रसिद्धनं शॉर्ट बॉल दिले आणि हाणकी बडीव विषय झाला. प्रसिद्धच्या या ओव्हरला श्रेयसनं 24 रन्स मारले, 3 6, 1 4, 1 डबल. स्कोअर 190 टच. अय्यरनं 97 रन्सची इनिंग खेळली फक्त 52 बॉलमध्ये. त्याच्या इनिंगमध्ये 9 सिक्स होते. त्याचे काही कॅच सुद्धा सुटले, पण अय्यरनं रिस्क घेतल्या. जिथं गरज होती तिथं मोठ्या स्कोअरच्या ओव्हर मिळवल्या आणि 200+ स्कोअर नेऊन ठेवला. शेवटच्या ओव्हरमध्ये त्यानं सेंचुरीसाठी न मागितलेली स्ट्राईक महत्वाची ठरली, कारण मगाशी म्हणलं तसं गुजरातच्या या पिचवर एक एक रन महत्वाचा होता, जो श्रेयस अय्यरनं जमवला. स्कोअर 244वर नेऊन. गुजरातच्या बॉलिंगमध्ये साई किशोर सोडून कोणी चाललं नाही, पण बॅटिंगमध्ये टॉप ऑर्डर प्रॉपर चालली. साई सुदर्शन आणि शुभमन गिलनं पहिल्या 5 ओव्हर्समध्ये 51 रन्स केले होते, म्हणजेच 10च्या रनरेटनं बॅटिंग सुरू होती. या ग्राउंडची असलेली गिलला सवय, पाटा पिचमुळं परफेक्ट बॅटवर बॉल येणं याचा फायदा या दोघांनी घेतला. गिल तर खतरनाक बॅटिंग करत होता. त्यानं 11 बॉलमध्ये 27 रन्स केले. त्याची विकेट गेली 33 रन्सवर, पण तोवर पॉवर प्लेमध्ये 61 रन्स बसलेले. गुजरातनं अपेक्षित मजल गाठली होती. गिलच्या विकेट नंतरही साई सुदर्शनची बॅटिंग महत्वाची ठरली. तो कधी स्कूप मारत होता, कधी पट्ट्यात घेऊन घुमवत होता. त्यानं चहल आणि मॅक्सवेल या स्पिनर्सला रडारवर घेतलं, पण पेसर अर्शदीप समोर गणला. अर्शदीपनं सुदर्शनची विकेट काढली. तोवर त्याच्या नावापुढं 74 रन्स होते, फक्त 41 बॉलमध्ये आलेले. साई सुदर्शन ओपनिंगला आला आणि 13व्या ओव्हरपर्यंत टिकला. रनचेसमधला एक मोठा शेअर त्यानं उचलला आणि बटलर आणि रुदरफोर्डकडे पुढची जबाबदारी दिली. श्रेयस अय्यर बॅटिंगमध्ये चालला, कॅप्टन्सीमध्ये चालला, पण चालले नाहीत त्याचे बॉलर्स. अर्थात चूक त्याची नव्हती, पिच साथ देत नव्हतं, बॉलर्सला टप्पा सापडत नव्हता आणि गुजरातचे बॅटर्स खंगरी खेळत होते. बटलर आणि रुदरफोर्डनं 54 रन्सची पार्टनरशिप केली, पण जवळपास 4 ओव्हर्सच्या अंतरात. बटलरच्या 33 बॉल 54 मुळे गुजरात मॅचमध्ये कायम होतं. रुदरफोर्डपेक्षा बटलरचा स्ट्राईक रेट चांगला होता, पण महत्वाचं म्हणजे त्यानं पंजाबला प्रेशरमध्ये ठेवलं, बॉलिंग चेंजेस करायला भाग पडलं. बटलर आउट झाला तेव्हा गुजरातला जिंकायला 12 बॉलमध्ये 45 रन्स करायचे होते. मग आली 19वी ओव्हर. बॉलर होता विजय कुमार व्यशक.
आधी त्यानं वाईड बॉल टाकून रन्स दिले होते, पण नंतर त्याला कव्हर करायचं होतं. रुदरफोर्ड बॅटिंग करत होता. त्यानं 4-2-4-1 असा स्कोर पळवला. शेवटच्या बॉलला तेवतियानं 6 खेचला आणि टार्गेट उरलं 6 बॉल 27. रेग्युलर IPL बघणाऱ्या लोकांना हा स्कोर चेस होतोय माहीत होतं, कारण त्यांनी रिंकू सिंगला बॅटिंग करताना बघितलंय. पण शेवटची ओव्हर अर्शदीप सिंगनं टाकली. पहिल्या बॉलला त्याच्या हाताला बॉल लागला आणि रनआउट झाला. पुढचे 2 बॉल रुदरफोर्डनं 6 आणि डबल काढून टेन्शन वाढवलं, पण रुदरफोर्डला अर्शदीपनं खोललं आणि मॅचचा रिझल्ट तिथेच लागला. महत्वाची गोष्ट म्हणजे पंजाबनं ही मॅच फक्त 11 रन्सनं जिंकली. टार्गेट 245 रन्स होतं, पण मॅच शेवटच्या ओव्हरपर्यंत गेली. इथं महत्वाचा ठरला श्रेयस अय्यर. त्यानं पहिला शॉट मारून खेळायचं ठरवलं. त्यानं शेवटच्या ओव्हरला स्ट्राईक आपल्याकडे न घेण्याचा डिसिजन घेतला. त्यानं शशांकला मारायची संधी दिली आणि शेवटच्या ओव्हरला आलेले 23 रन्स पंजाबसाठी मॅच फिरवणारे ठरले. अय्यरनं सेंचुरीचा नाद केला नाही, अय्यरनं जिंकण्याचा नाद केला. त्याचे मिसिंग राहिलेले 3 रन्स टीमला जिंकून गेले. अय्यर शतकामुळे नाही, विजयामुळे मोठा ठरला. अर्शदीपची शेवटची ओव्हर बेस्ट टप्प्यावर आणि प्रेशर न घेता पडली आणि पंजाब जिंकलं. महागडा प्लेअर, नवा कॅप्टन तुम्हाला मॅच जिंकून देतात हे दाखवून देत.